सर्वांना माझा नमस्कार. आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस. आज सेवा-साधना गुरुकुलाने शिक्षण क्षेत्रामध्ये नऊ वर्ष पूर्ण केली आहेत. म्हणजे आज सेवा-साधना गुरुकुलाचा नववा वर्धापन दिन आहे. सेवा-साधना गुरुकुलाच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना धन्यवाद देण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांशी संवाद साधत आहे. सुरुवातीला मी धन्यवाद देऊ इच्छितो सेवा-साधना गुरुकुलाचे माजी विद्यार्थी आणि माजी विद्यार्थ्यांचे पालक. कारण दिनांक दोन मे दोन हजार पंधरा या दिवशी जेव्हा सेवा-साधना गुरुकुलाची सुरुवात झाली तेव्हा सुरुवातीचे दोन वर्ष गुरुकुलमध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये व्यवस्था होत्या. तरीसुद्धा गुरुकुलावर विश्वास ठेवून ज्या पालकांनी आपली मुलं गुरुकुलमध्ये शिक्षणासाठी पाठवली त्या सर्व पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना मी सुरुवातीला धन्यवाद देतो. त्यानंतर मी धन्यवाद देतो गुरुकुलाचा मित्रपरिवार. असे अनेक गुरुकुलाचे मित्र आहेत, स्नेही आहेत, हितचिंतक आहेत, जे गुरुकुलमध्ये आले, गुरुकुल बघितलं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, आपला स्वतःचा वाढदिवस गुरुकुलमध्ये साजरा केला, कुटुंबातील इतर सदस्यांचा वाढदिवस गुरुकुलमध्ये साजरा केला, गुरुकुलातील सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षकांना स्नेहभोजन दिलं, त्या सर्व मित्रपरिवारास मी धन्यवाद देतो. त्यानंतर मी धन्यवाद देतो गुरुकुलाचे माजी शिक्षक, ज्यांनी आपला वेळ गुरुकुलातील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी दिला, त्या सर्व माजी शिक्षकांना मी धन्यवाद देतो. त्यानंतर मी धन्यवाद देतो गुरुकुलच्या किचनमध्ये ज्या माता भगिनींनी सेवा दिली, विद्यार्थ्यांना भोजन बनवण्यासाठी ज्या माता भगिनींनी सेवा दिली किचनमध्ये, त्या सर्व माता भगिनींना मी धन्यवाद देतो. सर्वांना धन्यवाद दिल्याच्या नंतर आपण थोडक्यामध्ये गुरुकुलाचा प्रवास आता बघूयात. जेव्हा दोन मे दोन हजार पंधरा या दिवशी सेवा-साधना गुरुकुलाची सुरुवात झाली तेव्हा गुरुकुलमध्ये फक्त वीस विद्यार्थी होते. नंतर वीस, दुसऱ्या वर्षी चाळीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद आणि गेल्या वर्षी एकशे बत्तीस अशी विद्यार्थी संख्या वाढत गेली. त्याच प्रमाणामध्ये गुरुकुलमधल्या व्यवस्थासुद्धा वाढत गेल्या. सुरुवातीला गुरुकुलमध्ये टॉयलेट्सची संख्या कमी होती. नंतर मग गुरुकुलाची स्वतःची जागा झाल्यानंतर भरपूर टॉयलेट्स बांधण्यात आले. त्यानंतर स्वतंत्र किचन झालं, विद्यार्थी निवास झाले. त्यानंतर विद्यार्थ्यांना गरम पाणी देण्यासाठी सोलार गुरुकुलमध्ये आले. त्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरे झाले. विद्यार्थ्यांचे कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन आली. म्हणजे व्यवस्था जशा वाढत गेल्या तशी विद्यार्थी संख्यासुद्धा वाढत गेली. यामध्ये सुद्धा समाजातील अनेक मित्रपरिवार त्यांचा सहयोग या संख्या वाढण्यामध्ये आणि व्यवस्था वाढण्यामध्ये आहे. त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. सेवा-साधना गुरुकुलाची आज समाजामध्ये काय ओळख आहे, तर समाज आता गुरुकुलाकडे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र म्हणून बघत आहे. गुरुकुलमध्ये एन एम एम एस आणि नवोदय विद्यालय या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्यांची पूर्वतयारी गुरुकुलमध्ये केली जाते. त्यानंतर गुरुकुलमध्ये गुणवत्तापूर्ण भोजन दिल्या जातं. जे गुरुकुलमधले शिक्षक भोजन घेतात तेच भोजन विद्यार्थ्यांना दिलं जातं. म्हणून समाजामध्ये आता गुणवत्तापूर्ण भोजन देणारं गुरुकुल ही सुद्धा समाजामध्ये ओळख झालेली आहे. त्याचबरोबर गुरुकुलमध्ये संस्कार देण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातो, ही सुद्धा गुरुकुलाची ओळख आता समाजामध्ये झालेली आहे. म्हणजे एकंदरीत गुणवत्तापूर्ण शिक्षण, गुणवत्तापूर्ण भोजन आणि संस्कार देणारं गुरुकुल, स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणारं गुरुकुल, ही गुरुकुलाची जी ओळख निर्माण झाली, ही ओळख निर्माण करण्यासाठी ज्या ज्या मित्रपरिवारांनी, ज्या ज्या स्नेहींनी, ज्या ज्या हितचिंतकांनी गुरुकुलासाठी सहयोग केले त्या सर्वांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि यापुढे सुद्धा आपण सर्वजण एकत्रितपणे गुरुकुलाच्या विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करत राहू. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद.